केंद्र सरकारच्या कामगार विरोधी धोरणांच्या विरोधात देशभरातील सीटू संलग्न सर्व कामगार संघटनांनी एकत्र येऊन आंदोलन करण्याचा निर्धार केलाय. त्यानुसार 4 केंद्रीय कामगार संहितेसह राज्य सरकारनं तयार केलेली नियमावली रद्द करावी यासह अन्य मागण्यांचे निवेदन लाल बावटा बांधकाम व्यवसाय कामगार संघटनेच्या वतीनं कागलच्या नायब तहसीलदारांना देण्यात आलं. भाजप सरकार कामगार विरोधी धोरणांना पाठबळ देत असल्याचा आरोप लाल बावटा संघटनेनं केलाय. देशभरात आर्थिक मंदी असून मोठमोठ्या औद्योगिक कंपन्यांमधील रोजगार नाहीसे होत आहेत. सार्वजनिक उद्योगांचं खाजगीकरण करण्याचं धोरण मोदी सरकार राबवत आहे. संघटित आणि असंघटित क्षेत्रातील कामगारांच्या समस्यांमध्ये वाढ होऊ लागली आहे. त्यामुळे या धोरणांच्या विरोधात देशभरातील सीटू संलग्न कामगार संघटनांनी एकत्रित येऊन आंदोलन करण्याचा निर्णय घेतल्याचं कॉम्रेड शिवाजी मगदूम यांनी सांगितलं. यावेळी कागलच्या नायब तहसीलदार रुपाली सूर्यवंशी यांना मागण्यांचं निवेदन दिलं. सर्व प्रकारच्या कामगारांना महागाई भत्त्यासह 26,000 रुपये किमान वेतन लागू करावं, बांधकाम कामगारांचे लाभाचे स्लॉट ओपन करावेत, कामगारांच्या आरोग्य योजनेत आईवडिलांचा समावेश करावा यासह अन्य मागण्यांचा समावेश या निवेदनात आहे. यावेळी कॉम्रेड विक्रम खतकर, मोहन गिरी, राजाराम आरडे, विनायक सुतार, दगडू कांबळे, दिनकर जाधव, शिवाजी लोहार यांच्यासह कामगार उपस्थित होते.